नमस्कार मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीसचे अर्ज कधी सुरू होणार आहे, म्हणजे जे विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन आहे कधी सुरू होणार आहे ते आता आपण बघणार आहे. तर बघा, साईडवर आल्यानंतर इथे ॲडमिशन शेड्यूल दिलेलं आहे. यामध्ये जे शेड्यूल आहे, स्टार्टिंगला जे शेड्यूल आलेलं आहे हे फक्त स्कूल रजिस्ट्रेशनचे शेड्यूल आलेलं आहे. तर बघा, यामध्ये फक्त जे स्कूल रजिस्ट्रेशन आहे हे जे चार तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि अठरा तारीख ही लास्ट डेट आहे. म्हणजे स्कूल जे रजिस्ट्रेशन आहे त्यांना अठरा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन कंप्लीट करणे गरजेचं आहे आणि अठरा तारीख ही आजची आहे, म्हणजे आज सायंकाळपर्यंत स्कूल रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाणार आणि उद्याला जे आहे ते विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन ओपन होऊ शकते किंवा एक ते दोन दिवसामध्ये याला वेळसुद्धा लागू शकते. म्हणजे येत्या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे आणि रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर जी अपडेट आहे, जे डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि फॉर्मबद्दल पूर्ण जे इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आर टी ईबद्दल ज्या सर्व अपडेट आहे ह्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.